ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पाकिस्तानातील अतिरेकी ठिकाणांवर भारताने केलेल्या एअर स्ट्राईकनंतर देशभरात आनंद साजरा केला जात असून डोंबिवलीतही शिवसेनेकडून शहर शाखेबाहेर जल्लोष करण्यात आलाय. यावेळी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त करत पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात आपल्या बहिणींचे कुंकू पुसले गेले याचे प्रत्युत्तर दिलं पाहिजे. त्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा गनिमी कावा वापरून शत्रूंवर हल्ला केला असून त्याचाच आनंद डोंबिवलीकर व्यक्त करत असल्याचं सांगितलंय. यावेळेस पाकिस्तानचे झेंडे देखील फाडून त्यांच्यावर लाथा मारण्यात आल्या.
माहिती आहे, जगातल्या सर्व कानाकोपऱ्यातल्या लोकांना माहिती आहे की आपल्या या भारतामध्ये पहलगाम येथे आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम पाकिस्तानच्या अतिरेक्याने आणि पाकिस्तानने केलं. आणि मग आमच्या त्या लाडक्या बहिणी जर कुंकू पुसलं असेल तर आम्ही पण त्यांना काही प्रत्युत्तर दिलं पाहिजे. इकडे महाराष्ट्राचे लाडके मुख माजी मुख मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री जेव्हा पहलगाममधल्या पर्यटकांना हल्ला झाला तर डोंबिवलीमधले तीन जण होते, त्यांना भेटण्यासाठी, त्यांना सांत्वन करण्यासाठी आले होते आणि त्यांनी सांगितलं की साहेब, जेव्हा त्या अतिरेक्यांवर हल्ला होईल, त्या पाकिस्तानावर हल्ला होईल, तेव्हा आपल्या ह्या लोकांना ती खरी श्रद्धांजली वाहिली जाईल. आणि त्याचप्रमाणे भारताचे लाडके पंतप्रधान यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो गनिमी कावा आहे तो गनिमी कावा करून आज पाकिस्तानच्या त्या अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणी अतिशय जोरदार हल्ला केला आणि त्या अतिरेक्यांचा खात्मा केला. अजून बरंच बाकी आहे, त्यांच्या घरात घुसून या म पंतप्रधान लाडके पंतप्रधान हल्ला केला आणि आज भारत अतिशय आनंदात आहे. संपूर्ण जे जे अतिरेक्यांनी अतिरेक्यांनी हल्ला केला, जे जे शहीद झाले त्यांना आज खरी श्रद्धांजली पोचली गेली असं मला स्वतःला वाटतं. आणि डोंबिवली ग्रामीण असेल, डोंबिवली शहर असेल, आम्ही सर्व जल्लोषात शिवसेना पक्षाच्या वतीने जल्लोष साजरा करतो आणि मी मोदी साहेबांचं आणि अमित शहाचं अभिनंदन करतो.
जल्लोष म्हणजे जे दहा दिवसापूर्वी जे घडलं, कृत्य घडलं, एकदम क्रूर कृत्य, ते आमचे डोंबिवलीचे तीन गृहस्थ आहे जे त्यांच्या घरावर खूप मोठा हल्ला झाला की त्यांचं घरच उद्ध्वस्त झालं, त्याचा त्याचा हा बदला ऑपरेशन सिंदूर हे मोदीजींनी घेतलेला आहे आणि त्याच्यावर आमचा गर्व आहे. आणि असंच हेच अख्खी पाकिस्तान त्यांचं उद्ध्वस्त झाला पाहिजे, ह्याच्या पुढे हे काम झालं पाहिजे, आमची ही विनंती आहे त्यांना.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.